नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये मिसिंग नंबर्स पाहणार आहोत आणि तेही ट्रिक्सने पाहणार आहोत. तर बघा, चॅनलवर जर अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, प्रत्येक स्पर्धा परीक्षेला असा क्वेश्चन एखादा असतोच आणि मग आपण असे क्वेश्चन आलो की आपण कन्फ्यूज होऊन जातो की बाबा याचं उत्तर नेमकं काय असेल आणि कसं आपण याला मोजलं पाहिजे. तर बघा, एकदम सोप्या ट्रिक्सने मी तुम्हाला सांगणार आहे की आपण हे जे उत्तर आहे याचं की कसं शोधायचं आहे. तर बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करत चला. बघा, तुमची एक कमेंट खरोखर एक प्रोत्साहन देऊन जाते मित्रांनो. तर बघा, आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आपला प्रश्न कसा आहे, हा क्वेश्चन आहे आपला. बघा, इथं कॉलममध्ये आपल्याला काही संख्या दिले, 4 5 6 3 4 2 5 3 3 23 19 आणि तो क्वेश्चन मार्क दिलेला आहे. तर या क्वेश्चन मार्कच्या जागी कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधायचं आहे. तर बघा, आता असा प्रश्न आल्यावर आपल्याला पटकन समजत नाही की बाबा इथं उत्तर नेमकं काय असेल आणि ही उत्तरं कशी काढली असतील. तर बघा, आता इथं आपण काय करतो, हे सगळ्यांची बेरीज करतो आपण. 5 आणि 4 किती झाले, 9 झाले. 9 आणि 3 किती झाले तर 12 झाले. असं आपण मोजतो, पण याचं उत्तर 12 आलेलं नाही, इथं खाली 23 दिलेलं आहे. तर बघा, आता आपण पाढा सुद्धा म्हणतो, 4 आणि 3 4 त्रिकम 12 आणि 12 आणि हे 5 किती होतात, तर 12 आणि हे 5 जर आपण मोजले तर हे होतात 17 होतात. तर बघा, तर इथं उत्तर आपल्याला 23 आलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर 23 यायला पाहिजे. तर बघा, आता आपल्याला काय करायचं आहे, आपण असं करू, या 4 आणि 5चा गुणाकार करू. बघा, 4 आणि 5चा गुणाकार करू, 4 पंचे होतात 20 आणि त्या 20 मध्ये हे 3 आपण ॲड करू तर किती होतात, बरोबर 23 झाले. म्हणजे हे आपलं उत्तर बरोबर आलेलं आहे. आता सेम असंच उत्तर या खालच्याचं येते का इकडच्याचं येते का बघू आपण. आता इथं सुद्धा आपल्याला 5 आणि 3चा गुणाकार करायचा आहे. 5 त्रिक 15, 5 त्रिक 15 आणि 15 मध्ये हे 4 आपल्याला मिळवायचं आहे. 15 आणि 4 बरोबर 19, म्हणजे इथं आपल्याला ही ट्रिक लागू पडलेली आहे. आता इथं पण आपल्याला उत्तर असंच काढायचं आहे. 6चा आणि 3चा आपल्याला गुणाकार करायचा आहे. साइन त्रिक होतात 18 आणि त्या 18 मध्ये हे 2 आपल्याला ॲड करायचं आहे. बघा, 18 + 2 is equal to होणार 20, म्हणजेच 20. आपलं उत्तर इथं येणार आहे 20. बघा, अशा प्रकारे आपल्याला वेगवेगळ्या ट्रिक्स वापरून इथं आपल्याला उत्तर शोधावे लागणार आहेत आणि अशा प्रकारे आपण आपलं उत्तर काढलेलं आहे. आपलं उत्तर आलेलं आहे 20. चला तर मग, जर तुम्हाला हा प्रश्न समजला असेल तर आपण दुसरा प्रश्न पाहूया. बघा, आता आपला क्वेश्चन काय आहे, आता आपण जे मगाशी घेतलं होतं तसंच सेम आता घेतलेलं आहे आपण. बघा, इथं संख्या काय काय आहेत, 4 3 8 9 7 2 8 6 4 आणि इथं 44 27 आणि इथं क्वेश्चन मार्क आहे. तर इथं कोणती संख्या येईल हे आपल्याला शोधायचं आहे. तर आपण मगाशी जी ट्रिक वापरली होती ती आता इथं वापरून बघूया. बघा आता पहिला आपण 4चा आणि 8चा मगाशी म्हणजे त्यावेळी गुणाकार केला होता या आणि या संख्येचा. बघा आता 4 8 होतात 32 आणि 32 मध्ये जर आपण हे 9 ऍड केले तर इथं संख्या यायला पाहिजे 41, पण इथं आलेली आहे 44, म्हणजे इथं ही ट्रिक आपल्याला लागू पडत नाही. आता आपण थोडंसं वेगळं करू, या दोन्हींचा गुणाकार करून बघूया आणि ही संख्या त्यामध्ये ऍड करूया. बघा 9 चौक 36 आणि 36 आणि 8 आपण बघा 4 9 36 आणि 36 प्लस जर आपण हे 8 केले तर होतात 44, तर होतात 44. म्हणजे इथं ही ट्रिक आपल्याला लागू पडलेली आहे. आता इकडे बघूया आपण काय होतंय. 3 आणि 7चा आपल्याला गुणाकार करायचा आहे. 3 7 21, 3 7 21 प्लस हे 6 त्यामध्ये आपल्याला ऍड करायचे, बरोबर होतात 27. म्हणजे आपली ही ट्रिक उपयोगी इथं पडलेली आहे आपल्याला आणि हीच ट्रिक आपल्याला इथे वापरायची आहे. या दोन्हींचा गुणाकार करायचा आपल्याला. 8 दोन्ही 16, 8 दोन्ही 16 आणि या 16मध्ये प्लस हे 4 करायचं आपल्याला. 16 आणि 4 होतात 20, म्हणजेच याचंही उत्तर 20 आलेलं आहे आणि ते 20 आपण इथं लिहायचं आहे. बघा अशा प्रकारे तुम्हाला असे कोणतेही क्वेश्चन्स येऊ देत, तुम्ही पहिल्यांदा असं सगळं मोजून बघायचं, याचा याचा गुणाकार करून बघा किंवा याचा याचा गुणाकार करून बघा किंवा प्लस करून बघा, सगळं काही करून बघायचं आणि जे उत्तर आपलं योग्य प्रकारे आपल्याला वाटतं तर ती ट्रिक आपल्याला इथे यूज करायची आहे. आता आपण क्वेश्चन नंबर 3 बघूया. बघा आता आपला क्वेश्चन क्रमांक तिसरा काय आहे. आता इथं काही म्हणजे इथं 3 ट्रायंगल काढलेले आहेत आणि त्या ट्रायंगलमध्ये मध्ये पण संख्या आहेत आणि इकडे शेवटी आपल्याला संख्या शोधायची आहे आणि त्याच्या साईडला सुद्धा काही संख्या दिलेल्या आहेत. 4 9 6 मध्ये आहे 38, 8 11 9 मध्ये आहे 56, 12 11 आणि 13, तर मधली संख्या आपल्याला शोधायची आहे. तर बघा आता अशा वेळी काय करायचं, आता आपण पहिल्यांदा या तिन्हींची बेरीज करून बघूया. बघा 9 अधिक 6 अधिक 4, बघा 6 आणि 4 10, 10 आणि 9 झाले 19. बघा इथं उत्तर आलेलं आहे 19, पण इथं तर संख्या 38 दिलेली आहे. मग बाबा इथं आपल्याला काय करावं लागेल, तर बघा आपण इथे एक ट्रिक वापरू. जर आपण 19ची दुप्पट केली म्हणजेच 19 गुणिले जर आपण 2 केलं तर त्याचं उत्तर 38 येऊ शकतं. आता ही ट्रिक आपल्याला इकडं उपयोगी पडते का बघायची, आणि जर इकडं उपयोगी पडली तर मग आपलं हे आपण वापरलेली ट्रिक आपली बरोबर आहे. आता इकडे पण आपण काय करूया, तिन्हींची पहिला बेरीज करू. 11 अधिक 9 20 झाले, अधिक 8 28 झाले. 28ची आपल्याला दुप्पट करायची आहे आणि 28 दोन्ही होतात 56. 28 दोन्ही होतात 56. म्हणजे इथं आपली ही ट्रिक आपल्याला लागू पडलेली आहे. या तिन्हींची बेरीज करायची, त्यांची दुप्पट करायची आणि मधलं उत्तर आपलं येणार आहे. आता इकडं आपल्याला सेम तसंच करायचं आहे. बघा 11 अधिक 12 अधिक 13. बघा 3 4 5 आणि 6 1 2 3 36. आणि जर 36ची आपण दुप्पट केली, साइन दोन्ही 12 2 हाताला 1 3 दोन्ही 6 आणि 1 7, तर 72 येणार आहे. म्हणजेच इथं संख्या 72 येणार आहे. बघा अशा प्रकारे आपल्याला कोणतंही आपलं गणित असू दे तिथं आपल्याला अशा अशा ट्रिक्स वापरता आल्या पाहिजेत. तर बघा एकदम सोप्या प्रकारे आपण हेही उत्तर काढलेलं आहे. आता आपण पुढचा प्रश्न बघूया. बघा आता चौथा क्वेश्चन आपण घेतलेला आहे. बघा अशा इथं आकृत्या काढलेल्या आहेत आणि इकडे आपल्याला साईडला संख्या दिलेल्या आहेत आणि इकडे शेवटची संख्या आपल्याला शोधायची आहे. तर बघा आपल्याला पटकन समजत नाही की बाबा आता याचं उत्तर काय असेल. आता हे 4 9 16 नेमकं काय दिलेलं आहे हे आपल्याला पटकन समजत नाही. मग आपण काय करतो, या दोन्हींची बेरीज करून बघतो. 9 आणि 4 किती होतात, तर 9 आणि 4 13 होतात. तर इथं तर संख्या 16 दिलेली आहे. मग 13 मध्ये आपण 3 ॲड करतो, मग होतात 16. मग इकडं पण ती ट्रिक उपयोगी पडते का बघूया आपण. 4 आणि 1 होतात 5. मग 5 मध्ये आपल्याला इथे 3 ॲड करून चालेल का, ते 5 आणि 3 किती होणार, 8 होणार. पण आपल्याला इथं 9 उत्तर यायला पाहिजे. म्हणजे इथं आपल्याला ही ट्रिक लागू पडत नाही, इथं आपल्याला ही ट्रिक उपयोगी पडत नाही. तर आपल्याला थोडं डोकं चालवावं लागेल की बाबा याचं उत्तर आपण नेमकं कसं काढू शकतो. तर बघा आपण काय करूया, या संख्या पहिल्यांदा कोणत्या संख्येचा वर्ग आहे बघूया. तर 4 ही संख्या 2चा वर्ग 4 आहे, 3चा वर्ग 9 आहे, 4चा वर्ग 16 आहे, 4चा वर्ग 16 आहे. म्हणजे क्रमाने संख्या आहे 2 3 4. बघा 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16. आता इकडं पण तसं येते का बघू क्रमाने. बघा 1चा वर्ग हा एकच येतो, 2चा वर्ग बरोबर 4 आला आणि 3चा वर्ग बरोबर 9 आला. बघा किती सोपं आहे, क्रमाने घेतलंय 1 2 3, इथं 2 3 4, 2चा वर्ग 3चा वर्ग 4चा वर्ग, 1चा वर्ग 2चा वर्ग 3चा वर्ग. आता इकडंही आपल्याला क्रमानं उत्तर काढायला पाहिजे. 9 ही संख्या 3चा वर्ग आहे, 16 ही संख्या 4चा वर्ग आहे, म्हणजे इथं नक्कीच 5चा वर्ग पाहिजे. आणि 5चा वर्ग जर आपण काढला तर 5 5 होतात 25, म्हणजे इथं संख्या यायला पाहिजे 25. बघा अशा प्रकारे आपण एकदम सोप्या ट्रिक्सने याचंही उत्तर काढलेलं आहे. आता आपण शेवटचं लास्ट एक्झाम्पल पाहणार आहोत. इकडं काही आकृत्या काढलेल्या आहेत आणि यामध्ये संख्या आहेत. बघा इथं मध्ये आहे 99 संख्या, साईडला 5, 7, 4 आणि 3, इथं आहे 114, साईडला 7, 6, 5 आणि 2 आणि इकडं बघा मध्ये संख्या आपल्याला शोधायची आहे आणि साईडला 3, 9, 5 आणि 7 या संख्या दिलेल्या आहेत. तर बघा जेव्हा मोठ्या संख्यामध्ये असतात तर आपल्याला कसं शोधायचं असतं की एकतर ती संख्या कोणत्या तरी संख्येचा वर्ग असते किंवा वर्गमूळ असते किंवा घन किंवा घनमूळ असते, घन असते, वर्ग तर असते किंवा घन तरी असते. म्हणजेच बघा आता आपण काय करूया, पहिल्यांदा या सगळ्यांचे आपण टोटल मारूया. बघा आता टोटल मारून बघू आपण पहिल्यांदा. आता हे 5 आणि 4 9 झाले आणि हे 7 आणि हे 3 10 झाले, म्हणजेच हे होतात 19. बघा आता हे 19 आणि 99 खूप लांबच्या संख्या आहेत, इथं यांचं काही आपल्याला उत्तर आपलं बरोबर येत नाही. तर आपण काय करूया, पहिल्यांदा या साईडच्या ज्या संख्या आहेत यांचा वर्ग लिहून घेऊया आपण. बघा आता 5चा वर्ग आहे 25, 7चा वर्ग आहे 49, 4चा वर्ग आहे 16 आणि 3चा वर्ग आहे 9. आता जर यांच्या आपण टोटल मारली तर 9 आणि 9 18 झाले, 18 आणि हे 5 23 झाले आणि 23 आणि हे 6, 23 आणि हे 6 29 झाले, म्हणजेच 29 9 हात आले 2, 4 5 6 7 8 9. बघा 99, उत्तर आपलं बरोबर आलेलं आहे 99. म्हणजे इथं आपल्याला हे तर उत्तर बरोबर आलेलं आहे. आता इकडचं बघू आपण, 7चा वर्ग 49, साई साई 36, 6चा वर्ग, 5चा वर्ग बरोबर 25 आणि 2चा वर्ग बरोबर 4. आता यांची सुद्धा आपण बेरीज मारू. बघा 5 आणि 4 9, 9 आणि 9 18, 18 आणि हे 6, 18 आणि 6 होतात 24, अशी 4 हात चाले 2. त्यानंतर बघा 4 5 6 7 8 9 10 11 बरोबर आहे 114, हे पण बरोबर आहे. आता आपल्याला इकडची संख्या शोधायची आहे. बघा 3चा वर्ग 9, 9चा वर्ग 81, 5चा वर्ग 25 आणि 7चा 49. आता यांच्या आपण टोटल मारू. 9 आणि 9 18, 18 आणि हे 5 23, 23 आणि हे 1 24, अशी 4 हातचा आले 2 8 9 10 14, 14 आणि हे 2 16, म्हणजे 164. इथं 164 ही संख्या यायला पाहिजे. आपलं उत्तर इथं बरोबर आलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे मित्रांनो कोणतंही गणित असू दे तर आपल्याला वेगवेगळ्या ट्रिक्स आपल्याला माहिती पाहिजेत आणि त्या ट्रिक्स वापरून आपण अशी उत्तरं काढू शकतो. बघा एकदम तुम्हाला सोप्या प्रकारे मी सांगितलेलं आहे, तुम्ही तुमच्या एक्झामला सुद्धा अशा ट्रिक यूज करू शकता. तर बघा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन ट्रिकसोबत, नवीन व्हिडिओसोबत.
चला तर मग तोपर्यंत बाय, धन्यवाद.